नमस्कार, आपले सर्वांचे स्वागत आहे. पगारदार वर्गासाठी सरकारचे मोठे गिफ्ट, निवृत्तीनंतर मिळणार 1 कोटी रुपये. तर कसा करून घ्याल या योजनेचा फायदा? चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत कामाची आणि आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओतील माहिती आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. नोकरीवर असणाऱ्या आणि पगार घेणाऱ्या मोठ्या वर्गासाठी सध्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकार काही खास बेत आखण्याची तयारी करताना दिसून येत आहे. मिळालेल्या माहितीनुसार आता येत्या काळात अनेक पगारदारांना या निर्णयाचा फायदा होणार असून याचे सकारात्मक परिणाम आता त्यांच्या खात्यातील रकमेवर दिसणार आहे. EPFO आणि EPS खात्यामध्ये जमा केल्या जाणाऱ्या पैशामध्ये आता वाढ करण्याचा विचार सध्या सरकारकडून केला जात असल्याची माहिती समोर आली आहे. वृत्तानुसार आता रोजगार मंत्री मनसुख मांडविया यांच्याही वतीने सादर करण्यात आलेल्या अहवालात असा दावाही करण्यात आलेला आहे, ज्यामुळे आता सध्या कर्मचाऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केल्या जाणाऱ्या रकमेमध्ये सुद्धा आता वाढ केली जाण्याची शक्यता आहे. याआधी कर्मचाऱ्यांच्या खात्यातील रक्कम ही 6500 रुपयापर्यंत मर्यादित होती. 2014मध्ये ती वाढवून 15,000 रुपये करण्यात आली. मात्र आता यामध्ये कोणताही बदल करण्यात आलेला नव्हता. आता हीच रक्कम 21,000 रुपये करण्याचा विचार सरकारच्या वतीने केला जात असल्याची माहिती समोर आली आहे. EPFमध्ये जमा होणारी रक्कम मर्यादा वाढवून आता 21,000 रुपये केल्यास मात्र गणित बदलणार आहे. कारण 21,000 रुपयांच्या पगारावर आता दर महिन्याला 12% म्हणजेच 2520 रुपये इतकी रक्कम आता PF स्वरूपात कापली जाणार आहे. याशिवाय कंपनीकडून दिल्या जाणाऱ्या योगदानामध्ये 771 रुपये EPF खात्यात जमा केले जाणार असून आता उर्वरित 1749 रुपये EPS खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत. सरकारने आता EPF रकमेची मर्यादा वाढवून 15,000 रुपयेवरून 21,000 रुपये केल्यास कर्मचाऱ्याला एकूण 1 कोटी रुपये मिळतील आणि यामध्ये 15 लाखांची रक्कम ही कर्मचाऱ्यांनी जमा केलेली असेल तर उर्वरित 85 लाख रुपये हे व्याजाच्या रकमेचे असणार आहेत. म्हणजेच आधीच्या तुलनेत आता कर्मचाऱ्यांना थेट 28.45 लाखाचा फायदा होणार आहे.